Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अतिवृष्टीमुळे बेडेघर कोसळून शेतकऱ्याचा मृत्यू. शहापुरातील अल्याणी गावातील घटना. शहापूर तालुक्यातील अल्याणी येथील सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग दुंदा निमसे यांचे बेडेघर अतिवृष्टीमुळे कोसळून घरामध्ये झोपलेले त्यांचे वडील दुंदा मल्हारी निमसे, वय 70, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. 27 जुलै रोजी पहाटे मुसळधार पाऊस व सोसाट्याचा वारा सुरू असल्यानं आपल्या बेडेघरात गाढ झोपी गेलेले अल्याणी येथील शेतकरी दुंदा निमसे, वय 70, यांच्या अंगावर बेडेघर कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर आपत्कालीन घटनेची दखल शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी घेतली आहे. घटनास्थळाचे तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश त्यांनी महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाला दिले. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.